Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ जिल्हा पोलीस दलातर्फे ऑपरेशन प्रस्थान. जिल्हा पोलीस दलातर्फे ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत अभ्यंकर कन्याशाळा यवतमाळ येथे देण्यात आले सहाशे पन्नास विद्यार्थिनींना स्वसंरक्षणाचे धडे. यवतमाळ जिल्हा पोलीस दलातर्फे ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत अभ्यंकर कन्याशाळा यवतमाळ येथे देण्यात आले सहाशे पन्नास विद्यार्थिनींना स्वसंरक्षणाचे धडे. यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता साहेब यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन प्रस्थान या अभिनव उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. ऑपरेशन प्रस्थान उपक्रमाअंतर्गत भव्य रोजगार मेळावा घेण्यात आला. त्यामध्ये सात हजार पाचशे युवकांनी सहभाग घेतला होता. तसेच पोलीस व जनतेतील संबंध दृढ व्हावे व ग्राम पातळीवरून शहर भागापर्यंत खेळाडूंना संधी मिळावी याकरिता क्रीडा महोत्सव घेण्यात आला होता. त्याच धर्तीवर मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देण्याच्या हेतूने दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकोणतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत यवतमाळ जिल्हा पोलीस दलातर्फे ऑपरेशन प्रस्थान या उपक्रमात अठराशे मुलींना कराटे प्रशिक्षणाचे धडे देण्यात आले आहेत. या उपक्रमामुळे मुलींमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला असून स्वसंरक्षणाची क्षमता वाढली आहे. दिनांक सात सात दोन हजार पंचवीस पासून ऑपरेशन प्रस्थानचा दुसरा टप्पा नवीन स्वरूपात सुरू झाला आहे. जिल्ह्यातील शाळा व महाविद्यालयांमधील तीस हजार विद्यार्थ्यांना मोफत कराटे प्रशिक्षण देणे तसेच सायबर सुरक्षा, इंटरनेटच्या वापरातील संभाव्य धोके, सोशल मीडियावर सुरक्षित वर्तन, ओळखीच्या व अनोळखी व्यक्तीकडून येणाऱ्या संदेशांची शहानिशा, पासवर्ड सुरक्षितता आणि सायबर गुन्ह्यांपासून संरक्षण, नशामुक्त समाज मोहीम, नैतिकता व नीतिमत्ता, सामाजिक जबाबदारी याबाबत विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन दिले जाणार आहे. पोलीस विभागाच्या वतीने किशोरवयीन शाळकरी मुलामुलींसाठी ऑपरेशन प्रस्थान वेगळ्या पद्धतीने पुनश्च नवीन स्वरूपात बनविण्यात राबविण्यात येत आहे. शाळकरी मुलामुलींसाठी वैद्यकीय बाबी, सायबर सुरक्षा, नैतिकता आणि वाहतुकीचे नियम यासंबंधी माहिती देणे हा या उपक्रमांचा उद्देश. उपचारापेक्षा प्रतिबंध चांगला तसेच सशक्त नागरिक म्हणून विद्यार्थ्यांना घडविणे, विशेषतः किशोरवयीन मुलामुलींमध्ये सुरक्षितता, आरोग्य, स्वच्छता, व्यसनमुक्ती यासारख्या मुद्द्यांवर जागरूकता निर्माण करणे हा आहे. सदर प्रशिक्षणाची सुरुवात सात सात दोन हजार पंचवीस पासून करण्यात आली असून आतापर्यंत एकूण दोन हजार एकशे पासष्ट विद्यार्थ्यांना यशस्वीरित्या प्रशिक्षण देण्यात आले. दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस ते बावीस सात दोन हजार पंचवीस असे दोन दिवस अभ्यंकर कन्याशाळा यवतमाळ येथील एकूण सहाशे पन्नास विद्यार्थिनींना प्रशिक्षण देण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.